पूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून मारहाण केल्याप्रकरणी तिघांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना 29 जुलै रोजी सकाळी 10 ते 11:30 वाजण्याच्या सुमारास वनशीतला देवी मंदिरामध्ये घडली. या प्रकरणी विजय रणुसिंग बाबावाले, वयवर्ष 35, राहणार काळभैरव मठाजवळ बापूजी नगर यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून अशोक गोटीवाले व त्यांचे दोन मुलं यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की, वनशीतला देवी मंदिरामध्ये आषाढ सणानिमित्त देवीचे दर्शन घेण्यासाठी फिर्यादी व फिर्यादी यांचे चार मुले घेऊन जात असताना दर्शन घेऊन फिर्यादी व त्यांचे मुलं मंदिरमध्ये बसले होते. त्यावेळी वरील संशयित आरोपी यांनी फिर्यादीजवळ येऊन तू मंदिरामध्ये का बसला म्हणून फिर्यादीसोबत पूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून वाद घातला. तर फिर्यादी समजावून सांगत असताना दोन मुले त्या ठिकाणी आली व फिर्यादी यांच्याशी भांडण करू लागले. त्यावेळी फिर्यादी यांचे लक्ष नसताना वरील संशयित आरोपी यांनी स्टीलच्या डब्याने फिर्यादी यांच्या डोक्यात मारून जखमी केले आहे, अशी फिर्याद नमूद आहे. पुढील तपास पोलीस हवालदार गायकवाड हे करीत आहेत.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.